अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मंडळी, आपल्या आयुष्यात आपण किती काय गमवत असतो. सर्व कार्यात दुःख हे असतेच असते, समाधान काही मिळत नाही. अशा वेळेस एक आशेचा किरण असतो, तो म्हणजे आपले दत्तगुरू. दत्तगुरूंच्या अध्यायाचे श्रवण केल्याने आपल्याला दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग भेटत असतो. आपल्या जगण्याला, आपल्या आयुष्याला एक नवीन मार्ग भेटतो. आपल्यावर जे काही संकट आले आहे त्यातून बाहेर पडण्याचा एक नवीन मार्ग आपल्याला भेटत असतो. दत्त महाराजच आपल्याला तो मार्ग दाखवत असतात. श्रीपाद वल्लभाचा अध्याय वाचल्याने, श्रवण केल्याने तुम्हाला महाराजांचा आशीर्वाद तर भेटतोच भेटतो. तुमच्या काही ज्या काही संकटे असतील ते दूर देखील ते करतात आणि नवीन मार्ग दाखवतात. आपण आज हा अध्याय वाचणार आहे तो श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत अध्याय 11वा आहे. हा अतिशय प्रभावी असा अध्याय आहे. ते ऐकून तुम्ही मनात तसे चित्र आणा आणि अतिशय मनापासून हा अध्याय ऐका. आता वाचू अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. भल्या पहाटे स्नानादी उरकून शंकरभट्ट कुटीत परतले. सुबय्या श्रेष्ठाची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते. त्यावेळी सुबय्या आपली नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते. शंकरभट्ट ही मग तेथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले. काही घटकानंतर सुबय्याने आपले ध्यान संपवले आणि शंकरभट्टांकडे पाहून म्हणाली, महोदय, तुम्हाला श्रीपाद वल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनुसुया माते समान असलेल्या सुमती महाराणी शनिप्रदोष व्रत अति श्रद्धेने करीत असे. त्याचं पुण्य प्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरीत श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतरले. योग साधनेत असताना अप्पळ राज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रामधून एक एक योग ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले. ही एक अनाकलनीय देवी योग प्रतिक्रिया होती. त्यानंतर 9 महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पिठाका पूर्वासियांनी अनुभवल्या. अर्थात सर्व देवदेवतांस्वरूप असलेल्या दत्तप्रभूंना अशक्य ते काय? प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहजच नाश पावतात.
श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पलराज आणि सुमती या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधारीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सत्शील ब्राह्मणाशी झाला, तर दुसरी भगिनी राधेचा विवाह विजयावाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णवधानुलू या विद्यासंपन्न विप्राशी झाला. सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलागिरी येथील ताडापल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या वेदपारंगत द्विजाशी झाला. गोदावरी मंडलातील तांडकपूर गावातील वाजपेयी याजी पौंडरिक महायाग विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पीठिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेयी याजींचा निकट संबंध होता. हे वाजपेयी याजी इदम ब्राह्मण इदम शास्त्रम या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते. म्हणजेच ते ब्राह्मण तेजाने युक्त तर होतेच, तसेच त्यांनी शास्त्र तेजही अंगीकारले होते. कर्नाटक देशात खास ऋग्वेद पाठाच्या अध्ययनासाठी तांडकपुरातून मायनाचार्युलू नामक वाजपेयी याजी यांना पाचारण करण्यात आले होते. तिथे त्यांनी अनेक अडचणींना सामना करून वैदिक धर्म जागरूक ठेवला. मायनाचार्यास माधवचार्य आणि सायनाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते. सायनाचार्य हे वेद परंपरागत असून त्यांनी वेदश्रुतीवर आधारित ग्रंथलेखन केले होते, तर माधवचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपानुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितला होता. मी लोखंडास स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपा आशीर्वाद माधवाचार्यांनी मागितला. तेव्हा आदिशक्ती वरली, वत्सा, या जन्मी हे सर्वथा अशक्यप्राय वाटते. तू दुसरे वरदान मागावेस. त्यावर अत्यंत लीनतेने माधवाचार्य म्हणाले, माते, मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का? तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे. त्याच्या चातुर्यतेला प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिले. संन्यासाश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव विद्यारण्य स्वामी असे घेतले. त्यांना श्रीपाद प्रभूचाही अनुग्रह प्राप्त झाला होता. मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायनाचार्याच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि तंजावर प्रांताच्या कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला. त्यांच्याच संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पुढील अवतारात त्यांचे दीक्षागुरू होते. खरोखरच श्रीदत्त आपल्या साधकांच्या भक्तांच्या सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात. एवढे बोलून सुबय्या श्रेष्ठांनी श्रीपादांचे नाम घेत त्यांना प्रणिपात केले. त्यानंतर थोडे जल प्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगावयास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांच्या आपल्या आजोबा म्हणजेच बापनार्युलू बरोबर विशेष स्नेहबंध होते. आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते, हे तर तुला ज्ञात आहेच. योगी अवतारी महापुरुषाचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतींद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते. याचमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादांनी बाप्पा नार्याच्या भ्रूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु या सृष्टीचक्रात मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढील जन्मी देखील हे शक्य नाही. यास्तव माझा पुढील अवतार मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदींचा नाश करणार आहे. तेव्हा समाधिमग्न झालेल्या बाप्पा नार्यांना काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करण्याचा बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्याच क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळातच तेथे श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता हे स्वरूप कुंकुटेश्वरांच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बाप्पा नार्यांना दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली. त्याच अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बालक एक षोडशवर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर असलेल्या शिष्यासहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपातील तेजस्वी युवक हुबेहूब बाप्पा नार्यासारखाच दिसत होता. बाप्पा नार्याकडे पाहून मंदस्मित करीत तो योगी म्हणाला, मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपूर येथे वास करतो. इतके बोलून तो नदीतील पुष्पासनावर बसून श्रीशैल्यास गमन करते झाले. तेथील कर्दळी वनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कौपीनधारी वृद्ध तपस्वी वेशात अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्यास सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली, बाप्पा नार्या, तू केलेल्या अर्धयत्वाने श्रीशैल्यास सूर्यमंडलातील तेजाचा शक्तिपात झाला होता. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेल्या बप्पानार्य संददित होऊन नमन करीतच होते. त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य, 3 वर्षाचा अतिशय लोभस श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्याळपणे हसत होता. समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले. बप्पानार्या आणि अप्पाळराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाच्या काष्ठे अग्निकुंडात ठेवून अग्नींची पूजा करतात. मात्र बप्पानार्या आणि अप्पाळराज हे दोघेही समाधी अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्रोच्चार करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बप्पा नार्युलूंनी अनेक वेदमंत्र म्हणून अग्नी प्रकट झाली नाही. बप्पा नार्य अगदी हताश झाले. तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेव, माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे. तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाली. हा चमत्कार पाहून बप्पानार्य दिग्मूढ झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना आपल्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली. कृतयुगात बापा नार्युलू हे लाभत नामक महर्षी होते. त्यांच्या मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापतानाच चुकून त्यांच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्धावस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तेथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहज वर केला आणि हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठिकापुरम येथे सवितकृत काठक ज्ञान करतील. या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखविली. श्री शंकरांचे हे बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूस साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महत्त्व आहे. श्रीपादांचे असे कितीतरी अनाकालीन आणि देवी चमत्कार बाप्पानार्य, व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंहवर्मा यांनी अनुभवले होते. एके दिवशी नरसिंहवर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमिनी दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्याची मुबलक जमीन होती. त्याच्या सुपीक शेतात विविध प्रकारची पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे.
कधी काळी चुकूनही एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे. त्याहूनही त्या वेलास एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कुणीही खाऊ शकत नसे. नरसिंह वर्मांनी तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखविला आणि म्हणाले, श्रीपादा, या वेलीचे दोडके नेहमीच कडू निघतात बरे. त्यावर हसत श्रीपाद उत्तरले, आजोबा, ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्तोपासक येथे साधना करीत होते. श्री दत्तात्रयांचे बालस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरती माता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती. आज या भूमीत तेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात. यापुढे या वेलीस उत्तम प्रकारचे दोडके येतील. बाळ श्रीपादांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नरसिंहवर्मा अतिशय आनंदी झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले, प्रभो, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे 14 दोडके या शेतात उत्पन्न होतील, यात काही शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करीन. नवलाची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले. बाळ श्रीपाद नरसिंहवर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले. थोड्या वेळाने तिथे आसपासच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले. ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी नरसिंहवर्माच्या श्रीपादाच्या मुखमंडलाभोवती दिव्य तेजोवलय दिसले. त्यांच्याकडे मंदस्मित करून प्रभू म्हणाले, आजोबा, हे चेंचू लोक नरसिंहावताराशी निगडीत आहेत. ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात. तुम्हीही श्रीहरिविष्णूंचा अवतार नरसिंह यांचे भक्त आहात. तुम्ही या चिंचू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल. क्षणभर बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीच करीत आहे असे नरसिंहवर्मांना वाटले. तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या चंचू युवक युवतीस श्री नरसिंहस्वामींना दर्शनास लाभ व्हावा अशी विनवी केली. त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चंचू लक्ष्मी आणि तिचा पती नरसिंहास आपणाकडे घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली. क्षणभर विश्रांती घेऊन सुबय्या म्हणाले, शंकरभट्ट, श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असत. त्यांना अनन्य भावाने शरण आलेल्या अभक्त पशु पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला. कर्मसंयोगाने मीही त्याच वेळी नरसिंहवर्माच्या शेताजवळून चाललो होतो. श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलावले आणि म्हणाले, सुब्बय्या श्रेष्ठी, त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिले का? अरे, ते बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्या आहेत. तू आता त्वरित त्या वाळलेल्या काटक्यांचा ढीग करून पेटव. श्रीपादांचे हे बोलणे ऐकून मी आणि नरसिंहवर्मा दोघेही अचंबित झालो. मी प्रभू दाखवीत असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरच माझा मित्र बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्या श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते. ते दोघेही अजूनही श्रीपाद प्रभूंजवळ पोचलेही नव्हते. तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या काटक्या गोळा करून पेटवला. जसा त्या शुष्क काष्टांनी पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या बिल्वमंगल आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन झाले आहे अशी पीडा होत होती. त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या साहाय्याकरिता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो, परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हास थांबविले. काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृत्या बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्म झाल्या. या अकल्पित प्रकारानंतर बिल्वमंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले. श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यास अतीव श्रद्धेने वंदन केले आणि सन्निहित होऊन आपली कहाणी सांगू लागले. ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तिथे त्यांना कुरूर अम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला. तिने सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तु अर्थात श्रीपाद श्रीवल्लभांचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल या कल्याणप्रद आशीर्वाद दिला. त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या अभिस्मितांच्या दैवी प्रभावाने बिल्वमंगल आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले. पीठिकापुराकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले. तेथे नरसिंहस्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी, हे स्वामी, कुरूर अम्माच्या शुभाशीर्वादाने जेव्हा आम्हास दत्तावताराचे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल त्यावेळी त्यांच्याबरोबर आम्हास आपले म्हणजेच श्री नरसिंहाचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे अशी आर्त प्रार्थना केली. मी आणि नरसिंह वर्मा ह्या सर्व अतर्क्य घटना पाहून स्तंभित झालो होतो. एवढ्यात ते पहाडी भिल्ल आपली बहीण चंचुलक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आले. त्या युवक युवतीबरोबर नरसिंहदेवही होते. दोन्ही हात मागे बांधलेल्या नृसिंहदेवास त्या चंचू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले. अशा एकामागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगात झाल्या असतील असे वाटत नाही. श्री नरसिंहस्वामींकडे दृष्टिक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले, पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस ना? ही चंचू लक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना? आणि तू हिरण्यकश्यपाचा वध करून आपल्या भक्त प्रल्हादाचे रक्षण केले होतेस ना? उत्तरादाखल श्री नृसिंहदेवांनी त्रिवार होकार उच्चारला. त्याच क्षणी श्री नरसिंहदेव व चंचू लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले. त्याचबरोबर सर्व पहाडी चंचू लोकही अंतर्धान पावले. श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वचनामुळे माझा मित्र भिल्लोमंगल महर्षी झाला. चिंतामणी योगिनी झाली. त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडल्या. नरसिंहवर्माच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल, अशी श्रीपाद वल्लभांनी भविष्यवाणी केली. अर्थात हा देखील दत्तप्रभूचाच सिद्धसंकल्प होता, हे सत्य आहे. हा कथाभाग सांगून सुबय्या श्रेष्ठांनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद श्रीवल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागली. स्वामींच्या या अघटित सामर्थ्य लीला ऐकून स्मितित झालेला शंकरभट्ट त्यांच्याही नकळत त्या जयजयकारात सुबय्यांना साथ देऊ लागले. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय फलश्रुती. दुर्गणापासून मुक्ती. श्री स्वामी समर्थ.